मिरजेत बारावीच्या परीक्षेआधीच विद्यार्थ्याने संपवले जीवन. बारावी परीक्षेच्या तणावात विद्यार्थ्याची आत्महत्या. मिरज येथील भारतनगरमध्ये बारावीच्या विद्यार्थ्याने परीक्षेच्या आदल्या रात्री आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. प्रथमेश बाळासाहेब बिराजदार, वय वर्ष सतरा असं त्या विद्यार्थ्याचं नाव आहे.
प्रथमेश हा शासकीय अकॅडमीमध्ये बारावीला शिक्षण घेत होता. सोमवारी संध्याकाळी परीक्षेच्या तयारीसाठी अकॅडमीतील लेक्चर अटेंड करून तो रात्री आठ वाजता घरी परतला. घरी आल्यावर कुटुंबियांशी थोडा वेळ संवाद साधल्यानंतर अभ्यासाच्या कारणाने तो वरच्या खोलीत गेला. मात्र काही वेळाने त्याने अँगलला दोरीला गळफास लावून घेतला. रात्री नऊ वाजता त्याला जेवणासाठी हाक मारली असता प्रतिसाद न मिळाल्याने घरच्यांनी खोलीत पाहिलं तेव्हा हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. कुटुंबीय आणि परिसरातील नागरिकांनी तातडीने याची माहिती पोलिसांना दिली. प्रथमेश अभ्यासात चांगला होता, त्यामुळे त्याने असे टोकाचे पाऊल का उचलले हे स्पष्ट झालेलं नाही. या घटनेने संपूर्ण गावात हळहळ व्यक्त होत आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात याबाबत नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.